महामाता रमाबाई भीमराव आंबेडकरांचा, सर्व मानवतावादी महापुरुष महामातांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाला
तथागत भगवान गौतम बुद्धांचा विजय असो.
या ठिकाणी आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे माजी सहाय्यक पोलीस आयुक्त सी I D सन्माननीय अशोकजी ढोरे साहेब हे देखील या ठिकाणी आले. त्यांचंही दोन्ही संस्थांच्या वतीने आणि राजगुरू परिवाराच्या वतीने मनपूर्वक
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय. या ठिकाणी माजी पोलीस आयुक्त आमचे अशोकजी धिवरे साहेब या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
यायला नाही लागलं ना सतत.
ते अशोकजी धिवरे आणि आमचे चौधरी साहेब. काकू हात लावा फक्त. लोकनेते दयाराम राजगुरूंचा, लोकनेते दयाराम राजगुरूंचा.
आजच्या या कार्यक्रमाला सुरेशजी धनगर आपल्या भागातील.
पानाति पाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. कामेषु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं.
नागपूरचेच आहे. हा, संघमित्राबाई.
सर सर इथे बरं या.
प्रेम होतं, नानांचं कुटुंबावर प्रेम होतं आणि अशा या देशप्रेमी नानांच्या स्मृतिदिनी एकशे पंचेचाळीस कोटी भारता भारताचा प्राण हे भारतीय संविधान आहे.
पोरांना बोलवायचं.
तर काकूंची खूप इच्छा होती की आलेल्या पाहुण्यांना काय भेट द्यायचं, तर त्यांनी ठरवलं भारतीय संविधान, घर तिथं संविधान हे काकू अभियान राबवतात. मी काकूंना विनंती करतो साहेबांचा आपण या ठिकाणी संविधान देऊन सन्मान करावा. निवडे साहेबांना
मुलांना पाठव.
या ठिकाणी चौधरी साहेबांचा सन्मान देखील काकू करतो.
मुलांना घेऊन मुलांना घेऊन ये.
हा या या तिकडे बघा. सर्व महापुरुषांना, महामातांना इथे अभिवादन करून आज ज्यांच्या स्मृती दिनासाठी आपण इथं सर्व जमलेलो आहोत, खरं तर ज्या देशाला, ज्या समाजाला इतिहास असतो तोच समाज आणि देश इतिहास घडवू शकतो असं आमचे सगळे पूर्वजांनी सांगितलेलं आहे. आणि खरं तर आज जर आपण विचार केला तर आपले इतिहास जर बघितला तर आपले इतिहास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, महामाता रमाई आहेत, सर्व महापुरुष, सर्व महामाता हे सर्व आपला इतिहास आहेत. आणि त्याच्यामध्येच आज ज्यांनी ज्यांच्या स्मृतिदिनासाठी आपण सर्व एकत्रित झालेलो आहोत त्या सर्व लोकांचा मनामध्ये असणारे अजूनही ते कालकथित दयारामजी राजगुरू साहेब यांचा आज एकवीसव्या स्मृती दिनासाठी आपण सर्व एकत्र झालेलो आहोत. खरं तर माणूस जन्माला येतो, त्याचं मरण पण हे आहेच, हे अटळ आहे. जसं बाबासाहेबांनी आपल्याला जो धम्म दिलेला आहे त्या धम्मामध्ये आपल्याला तसं सांगितलेलं आहे. आणि त्याच्याच माध्यमातून आज मला कुठेतरी वाटते का नाना हे अजूनही जिवंत आहेत, हे जिवंत आहेत त्यांच्या कार्यानं, त्यांच्या प्रत्येक क्षणामध्ये त्यांनी जे पेरलेलं आहे. आणि खरं तर इथं कौतुक मी करणार तर ते दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या मी खरं मनापासून कौतुक करतो का आज एकवीस वर्ष झाली झाले, त्या एकवीस वर्षामध्ये तुम्ही नानांना जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये अजून भर एक देणारे का आम्हाला नुकताच स्पेरोल फाउंडेशन हे आता जॉईन झालेले आहेत, त्यांनी ते आतापर्यंत एवढी कामगिरी केलेली आहे, त्या कामगिरीला आपण कुठं सांगू शकत नाही, थांबू शकत नाही असं त्यांनी केलेलं आहे. खरं तर नानांचं जर मी कौतुक केलं तर हे कमी असणार आहे, कारण की एक मुलगा म्हणून मी त्यांची स्तुती करणार नाही, पण नानांनी जे कार्य केलेले आहे तर नानांनी कार्य केलेलं आहे ते कार्य टिकवण्याचं काम खरं तर लताताई राजगुरू यांच्या माध्यमातून राहिलेलं आहे. त्यांचं पण मी इथं मनापासनं कौतुक करणार आहे. आणि खरंच या सगळ्या गोष्टीला जर कोणी जास्त भर दिला असेल तर हे तुम्ही जनता आहेत, या जनतेमुळे आम्ही इथं आहोत आणि म्हणूनच नानासाहेब हे अजूनही जिवंत आहेत. नानांच्या एकवीसव्या स्मृती दिनामध्ये आज आपण खरं तर नानांच्या विचारांना उज्ज्वला देणार आहोत. खरं तर नानांचं स्वप्न काय होतं तर ताडीवाला रोडमध्ये या रमाई परिसरामध्ये एक सक्षम महिला होणं फार गरजेचं आहे. एक सक्षम महिलाचा ज्यावेळेस आपण विचार करतो, आज घरामध्ये फार वेगवेगळ्या वातावरणामध्ये काय काय महिला जकडून गेलेल्या आहेत, त्यांना काय काय करता येत नाही, तर त्याला व्यवसायाच्या रूपानं स्पेरूल फाउंडेशन दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून महिलांना रोजगार देण्याचं काम या स्पेरूल आणि दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्ट नानांच्या स्मृती दिनामध्ये खरं तर त्यांना आज जिवंत ठेवण्याचं काम केलेलं आहे. स्पेरूलच्या फाउंडेशन मध्ये नानांनी काय काय केलेलं आहे आज सांगण्याचा हा उद्देश दिलेला आहे. त्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर एक सक्षम महिलाला आपण काय केलं पाहिजे, तर तिच्या व्यवसायासाठी आपण तिला काय दिलं पाहिजे, तर त्यासाठी फंडिंग. आज खरं तर ताडीवाला रोड आपल्या जर असा प्रभाग म्हणतात, ज्यावेळेस असा भाग असतो तर बँके पण जरा पैसे द्यायला हिचकिचाती, पण स्पेरूल फाउंडेशनच्या माध्यमातून आज लोकांना कुठंतरी महिलांना ऊर्जा भेटलेली आहे, त्यांच्या व्यवसायाच्या कामासाठी आज फंडिंग दिली गेली. एक सक्षम महिला ज्यावेळेस घरामध्ये एक चांगल्या पद्धतीने राहते तर त्यावेळेस त्या घराचं वातावरण हे देखील चांगलं राहतं. आज खूप वाईट परिस्थिती असती, आज काय काय लोकांच्या घरामध्ये असे प्रॉब्लेम्स आहेत का ते व्यक्त होत नाही. महिला ह्या दोन्ही साईडनी, एक आई म्हणून असती, एक बहीण म्हणून असती, एक मुलगी म्हणून असती, अशा प्रकारच्या भूमिकाला आपण सावरण करून ती ज्यावेळेस स्वतःच्या पायावर उभा राहती तर खरंच त्या गोष्टीमध्ये खूप अभिमान वाटतो. आणि आज नानांचं स्वप्न असं होतं का प्रत्येक महिला प्रत्येक घरामध्ये ही गरिबी निघून जायला पाहिजे, अशा प्रकारचं खरं तर आपण एक धाडस, आपण एक ध्यास घेतला होता का नानांचं जे स्वप्न आहे हे पूर्ण केलं पाहिजे. मला आनंद फार होतोय कारण नानांचं एक स्वप्न होतं का रमाईंचा पुतळा हा आपल्या इथं बसला पाहिजे. आपण तर पुतळा फक्त अर्धा विचार केलेला, पण आईंच्या माध्यमातून, विठ्ठल सरांच्या माध्यमातून पूर्ण कृती पुतळा हा वाड्या कॉलेजच्या समोर हा पुण्या शहरामध्ये नानांचं स्वप्न कुठेतरी पूर्ण झालं आज कुठेतरी वाटलेलं आहे. त्याच्यानंतर ना आज जर विचार केला ब्युटी पार्लरच्या कोर्सच्या माध्यमातून, टेलरिंगच्या कोर्सच्या माध्यमातून आज महिलांना मशीन देण्याचं काम करणार आहोत. महिला ज्या ब्युटी पार्लर मध्ये ज्या ज्या महिलांनी कोर्स कंप्लीट केलेले त्यांना आज पार्लरचं किट देण्याचं काम आपण करणार आहोत. खरं तर नानांचं हे स्वप्न होतं. नानांना दरवेळेस वाटत होतं का आपले लोक हे चांगले सुशिक्षित झाले पाहिजे, त्यांचं विजन काहीतरी चांगलं राहायला पाहिजे. आणि ज्या वेळेस असे उपक्रम राबतात, असे जेव्हा होतात, आपण बोलत नाही तर आपण करून दाखवतो. आणि नानांना खरं तर जिवंत ठेवण्याचं काम दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्ट आणि स्पेअरवेल फाउंडेशनने केलेलं आहे, असं कुठं होणार नाही. आज भविष्य हे लहान मुलांच्या हातात असतं आणि ज्या वेळेस लहान मुलं आपले ज्यावेळेस घडतील तर नानांना खरं तर सर्वात मोठी आदरांजली असणार आहे. आणि म्हणूनच ज्या वेळेस इथं आज आपल्याला सांगायला खूप अभिमान वाटतो का स्पेअरविल फाउंडेशन दयाराम राजगुरू चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून पोरांना फ्री कोचिंग क्लासेस आपण इथं केलेले आहेत. या कोचिंग क्लासच्या माध्यमातून फिजिक्स असू द्या, केमिस्ट्री असू द्या, पूर्ण क्लासचे असू द्या, पहिली ते दहावी पर्यंत त्यांना फ्री कोचिंग क्लासेस इथं स्पेअरविल फाउंडेशनच्या आपल्या जनसंपर्क कार्यालयामध्ये करणार आहोत. आणि ज्या वेळेस ह्या माध्यमातून खरं तर इकडनं ज्यावेळेस शिकतील तर कोणीतरी I S होतील, I S officer व्हायला पाहिजे, त्यानंतर डॉक्टर व्हायला पाहिजे, किमान ते बोर्ड ते ग्रॅज्युएट तरी व्हायला पाहिजे. आणि ह्या माध्यमातून कुठेतरी ते लोक नक्की होतील, कारण की आपण खरं तर घडवलं पाहिजे आणि त्यांना एक मार्ग दाखवला पाहिजे. ज्यावेळेस ह्या लहान मुलांना आपण ज्यावेळेस चांगले मार्ग दाखवतील तर त्यावेळेस ते घडतील आणि पूर्ण येणारी पिढी खरं तर पुढच्या पिढी पिढीला खरं तर नाना काय होते, नानांचं काय कार्य होतं, हे कार्य नानांचं या उपक्रमाच्या माध्यमातूनच कधीतरी हमेशा जर ते विचार करायला गेलो, आज खरं तर एकवीस वर्ष हे फार मोठा काळ होती. आम्हाला तर नाना जिवंत वाटतात, कारण की नानांना जिवंत ठेवण्याचं काम त्यांच्या विचाराच्या माध्यमातनं, तुमच्या लोकांच्या प्रेमाच्या माध्यमातनं आज खरं तर दरवेळेस नाना आपल्यामध्ये नाही असं वाटतच नाही, नाना आपल्या बरोबर आहेत असं दरवेळेस वाटतं. आणि खरं तर आज नानांच्या या स्मृती दिनामध्ये आपण सर्व एकत्र झालेले आहोत. इथं आलेले आमचे सगळे प्रमुख पाहुणे यांचं तर मी मनापासून कौतुक करतो, तुमचं स्वागत करतो. आज तुम्ही या कार्यक्रमामध्ये आलेले आहात, या कार्यक्रमाची उंची वाढवल्याबद्दल तुमच्या सर्वांचं मी इथं परत एकदा कौतुक करतो आणि स्वागत करतो. ह्याच्यामध्ये धनाजीराव चौधरी साहेब असतील, धिवरे साहेब असतील, लताताई असतील, संगीताताई असतील, त्यानंतर स्पेरुल फाउंडेशनचे शांती सागर सर असतील, रवी भोसले सर असतील, त्याच्यानंतर सुनील भुईटे साहेब असतील, देवबा सोनार साहेब असतील, जमसूभाई असतील, जनाभाऊ हे आपले जवळ दरवेळेस सूत्रसंचालकासाठी असतील, हुसेनभाई असतील, प्रेम असतील, त्याच्यानंतर बंडू सर असतील, या सगळ्या लोकांचं मी ना खरं मनापासून कौतुक आणि सर्वात मोठं तर या जनतेचा करतो का दरवेळेस दरवेळेस ते नानांच्या कार्यक्रमाला त्यांची जयंती असू द्या किंवा स्मृती दिन असू द्या, हे मनापासून येणारे लोक आहेत. हे पैसे देऊन असं काही हे बाकीच्या गोष्टी नाही, ह्यांच्यामध्ये नानांसाठी हे प्रेम आहे आणि दरवेळेस ते येतात, त्यांचं मनापासून कौतुक करतो. येणाऱ्या काळामध्ये पण तुम्ही आम्हाला अशी सेवा देण्याची भूमी देणार अशी मी इथं खरं तर माझी माझे हे शब्द इथं व्यक्त करतो आणि इथेच थांबतो. नानांना आपण जिवंत ठेवायचंय, त्यांच्या विचारातनं, त्यांच्या प्रत्येक गोष्टीपासून त्यांना स्मरणात ठेवायचं आणि इथेच थांबतो आणि नानांना परत एकदा भावपूर्ण श्रद्धांजली इथं अर्पण करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.